बस कुछ नहीं है, चालू है ना काम. पूरे मेरी सैंडल कहाँ फेंक दिया यार, मैंने वहाँ रखा था यार मेरी सैंडल.
हाती घेतला नाही, किती लाडू टाकले आपण.
नहीं, साथ में ही वहाँ
कोई दिक्कत नहीं. हाँ, बनवून आले.
फोटो निकालने दे, थोड़ा साइड में हो जा. आता थोडंसंच काम राहिलं, जास्त थोडंसंच राहिलं फक्त आता.
हा घेतो. हा.
नाही, आपण हे करू ना, त्याला खत मारून घेते जाऊ, म्हणजे मग
आता किती झालं टोटल?
1,30,000 पर्यंत गेले.
1,30,40,000.
काल 80,000 झाले. 80, 85. 1 लाख पर्यंत गेले आपण. 1 लाख आहे आपल्याकडे.
आता आपल्याकडे रेडी होईल, ते पॅकिंगचा इश्यू होईल.
बारा.
येणाऱ्या 22 जानेवारी 2024 या रोजी सर्व हिंदू बांधवांचं जे स्वप्न आहे की अयोध्येमध्ये राम मंदिर उभारलं गेलं पाहिजे, हे अनेक वर्षांचं, अनेक पिढ्यांचं जे स्वप्न आहे, हे येणाऱ्या 22 जानेवारीला त्या ठिकाणी साकार होणार आहे. आणि त्याचाच आनंद उत्सव म्हणून देशभर नाही तर जगभर येणाऱ्या 22 जानेवारीची तयारी त्या ठिकाणी सुरू असताना तालुक्यातील, भोकरदन तालुक्यातील, जाफ्राबाद तालुक्यातील तसेच जालना जिल्ह्यातील सर्व भक्तांना अयोध्येच्या रामाचा प्रसाद मिळावा यासाठी आम्ही सर्वच जण त्या ठिकाणी प्रसाद वाटण्याचा कार्यक्रम आयोजित करणार आहे. विविध कार्यक्रम या तालुक्यामध्ये होत असताना आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने जवळपास 3 लाख लाडू प्रसाद स्वरूपामध्ये आम्ही त्या ठिकाणी श्रीराम श्रीरामाच्या साठी त्या ठिकाणी प्रसाद म्हणून तालुक्यातील कार्यकर्त्यांना आणि त्याचबरोबर नागरिकांना वाटप करणार आहे. त्याची तयारी चालू आहे. गेल्या 8 दिवसांपासून आमचे जे काही सहकारी आहेत हे या सर्व वेगवेगळ्या अनेक गावांमधून सहभागी होऊन या ठिकाणी यामध्ये सहभाग घेत आहेत आणि निश्चितच येणाऱ्या 22 जानेवारीची तयारी ही अतिशय जय्यत चालू आहे आणि नक्कीच एक मोठं स्वप्न हिंदू बांधवांचं त्या ठिकाणी पूर्ण होतं आहे. त्यामुळं आम्हाला सर्वांनाच मोठा आनंद या क्षणी त्या ठिकाणी होतो आहे आणि म्हणून हा उत्सव आम्ही एक अतिशय आनंदाने साजरी करण्यात येतो. आपण दिवाळी साजरी करतो त्याच प्रकारची तयारी गावोगावी त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्यामुळं मी वेगळं सांगत नाही, तर निश्चितपणे सर्वांना विनंती करेल की सर्व भाविक भक्तांनी, हिंदू बांधवांनी येणाऱ्या 22 जानेवारी रोजी आपापल्या गावामध्ये मंदिराची स्वच्छता, साफसफाई असेल, त्याचबरोबर गावांमध्ये गुढ्या उभारणे, रांगोळी काढणे, आपला परिसर स्वच्छ करून घेणे, दिवे लावणे, त्याचबरोबर शोभायात्रा काढणे अशा प्रकारचे कार्यक्रम त्या ठिकाणी आपापल्या गावामध्ये राबवावेत आणि मोठ्या उत्साहाने आपण 22 जानेवारी हा दिवस निश्चितपणे चांगल्या पद्धतीने साजरा करावा अशा प्रकारची विनंती मी भोकरदन जाफ्राबाद तालुक्यातील सर्व नागरिक, हिंदू नागरिक बांधवांना करतो. धन्यवाद.